जय श्रीराम असा जयघोष आणि घर घर में बस एक ही नाम या डीजेवर वाजवलेल्या जाणाऱ्या भजनावर बेधुंदपणे नृत्य करत तरुणाईने श्रीराम जन्माचा जल्लोष केला आहे. paratwada शहरात श्रीरामनवमीवर भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. अयोध्येत श्रीरामलल्लांची स्थापना झाल्यानंतर ही पहिली रामनवमी शहरातील भक्तिभावासह अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील जयस्तंभ चौक, दुराणी चौक, सदर बाजार या परिसरातून भव्य अशी ही शोभायात्रा काढण्यात आली. आनंदात काढण्यात आलेल्या या शोभायात्रेत मोठ्या संख्येने भाविक आणि युवा वर्ग सहभागी झाला होता.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
शहरातील तीनही मोठ्या मंदिरांमध्ये प्रसन्न वातावरणात व भाविकांच्या गर्दीत राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सदर बाजार येथील राम मंदिर, achalpur येथील राम मंदिर अशा टिळक चौक येथील राम मंदिरात हा जन्मोत्सव संपन्न करण्यात आला. दुपारी बारा वाजल्यापासूनच या मंदिरांमध्ये कीर्तन, रामजन्माचा पाळणा, पंजिरीचा प्रसाद, महाप्रसादचा शेकडो भक्तांनी लाभ घेतला. अनेकांनी बुंदीचे लाडू, पेढ्याचे वाटपही भाविकांना केले. या शोभायात्रा दरम्यान पाण्याची व्यवस्था तसेच पाण्याची व्यवस्थाही करण्यात आली होती. सदर बाजार येथे प्रारंभ झालेल्या या शोभायात्रेत नवनीत राणा, गडरेल व आदी आदी पदाधिकारीही सहभागी झाले होते. श्रीरामनवमीच्या उत्सवात भर घालण्यासाठी शोभायात्रा आयोजन समितीने यावेळी ढोल, ताशे, डीजे यांचाही समावेश केला होता. त्याचप्रमाणे आतिषबाजी, चित्ररथही शोभायात्रेची शोभा वाढवत होता. या पद्धतीने जय श्रीरामच्या जयघोषात श्रीरामचंद्र भगवंतांचा हा जन्मोत्सव संपन्न करण्यात आला. योगेश कपिलेसह सानू खान, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.